भावेबडीकरांचं मैदान आणि याच मैदानातला 44 सुटण्यासाठी सज्ज. घ्या गती घ्या झेंडेवाले, नाना गाड्या सोडा आणि गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 44 सुटला. 44 मध्ये एक बाद झाला. तिघात अशी लढ, सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागलाय. सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण होत आहे सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी दोन गाड्यात लढत झाली.